उभी सवासणीच्या मेळ्यात, गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नाचा हार आतेबाईच्या गळ्यात. मी पुंजली तुळस, मला गवसला कळस, कळस केळीच्या खांबा, पाड पिवळा गोडीला आंबा. ताड माड पडदी बांधून काढ आड, वर रामफळीचं झाड, चंदनाची कवड चौकट, चांदीचे कुलप, सोन्याच्या किल्ल्या, उघडा उघडा खोल्या. आत घर मध घर, मधघरात होती पेटी, पेटीवर होती परात, परातीत होता भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, बसायला ठायबशी घोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेत उतरल्या नावा, चला चला पंढरपूर डावा. पंढरपूरचे पात्र, हसनापूरचे धोत्र, बाळापूरचा पटका, अकोलचा चटका, घोडनदीत घेतला घोडा, रुद्रपुरात घेतला जोडा. हत्तीवर हौदा, उंटावर झारी, पाहतात नगरीच्या नारी, बोलणं किती ठास, मला आलं हास, मी हसले गालातली गालात, मला पाहिले रंगमहालात, रंगमहालात होती घड्याळ, घड्याळीत वाजला एक. रावांचं नाव घेते, आईवडिलांची मी लेक. धन्यवाद.